नमस्कार. आज अ, बुर्लेवाडी परिसरातील आमचे मित्र डॉक्टर सागर इंगोले व त्यांचे बंधू मेजर शिवाजी इंगोले यांच्या शेतामध्ये आपण या ठिकाणी पाच चिंचेच्या रोपांचं वृक्षारोपण करण्यासाठी आलेलो आहोत. या ठिकाणी परिसर बघितला तर माळरानाचा परिसर, पण यामध्ये त्यांनी शेतीचा डेव्हलपमेंट करून शेताला कुंपण मारून आंबा तसेच इतर रोपांची लागवड केलेली आहे. बघा, फळाचं झाड असो किंवा इतर झाड असो, झाड लागणं महत्वाचं आहे. त्याला निसर्गाला कोणत्या ना कोणत्या प्रकारे आपल्याला पण फायदा होईल आणि निसर्गाला सुद्धा फायदा होईल. त्याच उद्देशानं आपल्या समूहानं चिंच रोपं प्रत्येक शेतकऱ्याला किमान पाच चिंचेची रोपं द्यायचं ठरलेलं आहे. याच्या मागे आपली एक संकल्पना होती की शेतीच्या बांधाचा उपयोग व्हावा शेतकऱ्याला आणि बांधाचा उपयोग झाडं लावण्यासाठी होऊन त्या झाडातून शेतकऱ्याला थोडंफार चिंच उत्पन्न मिळावं. आपण यावर्षी बघितलं तर पस्तीस रुपये किलो चिंच गेली. एक मोठं झाड चिंचेचं आठ ते दहा हजार रुपये शेतकऱ्याला देऊन गेलं. म्हणजे शेतकऱ्याला थोडासा का होईना दिलासा या शे- चिंचेच्या झाडातून मिळतो. आणि आपल्या भागात चिंच म्हणजे कमी पाण्यामध्ये जगणारं झाड असल्यामुळे आपण याची निवड केलेली आहे. फक्त बाकी इतर फळांच्या झाडांना पाणी खूप लागतं, पण चिंच एकदा झाड चिकटलं मुळी की ते झाड दुष्काळ जरी पडला तरी खूप कमी पाण्यात येणारं असं झाड आहे. म्हणून आपल्या समूह जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचून आपली आत्मनिर्भर शेतकरी ही संकल्पना सांगतो आहे आणि त्याच्या शेताच्या बांधावरती चिंचेचं झाड लावण्याचा प्रयत्न करत आहोत. आता मेजर असो किंवा आमचे मित्र डॉक्टर असो, त्यांची झाडाविषयी तळमळ बघता त्यांनी अगोदर शेताला कंपाऊंड केलं आणि मग झाडं लावली. याचा एक फायदा असा होतो की शेळ्यांकडून किंवा जनावरांकडून होणारा त्रास पहिला कमी झाला, त्यामुळे झाड जगण्याचं नव्वद टक्के चान्सेस वाढले. दहा टक्के इतर कारण असतील वाढवी लागणं वगैरे, पण ही खूप छान नियोजन झालं. असंच प्रत्येक शेतकऱ्यानं नियोजन करावं, आपल्या शेताच्या आजूबाजूची पडीक जमीन झाडं लावून हिरवीगार करावी, एवढं आपण या वृक्षारोपणातर्फे विनंती करूया. या वृक्षारोपणाचा क्रमांक आहे सहाशे चौऱ्याण्णव ते सहाशे नव्याण्णव असे आपण हे पाच झाडं लावतो आहोत.
वृक्षारोपण काळाची गरज. हवा सुगंधी होईल, धरणी गार ठरेल. जिथे हरियाली फुलले तिथे स्वप्न सजतील.
या ठिकाणी मेजर असो किंवा डॉक्टर असो यांना आम्ही विनंती करतो की अजून तुमच्या संपर्कात जेवढे शेतकरी असतील आपण सांगा, आपल्या समूहातर्फे त्यांना पाच झाडं देऊन लागवड करण्याचा प्रयत्न करू.
सर्व निसर्गासाठी जीवनाचे आभार. वृक्षारोपण काळाची गरज, हा आमचा मंत्र.
धन्यवाद.
वृक्षारोपण काळाची गरज, सर्वांच्या स्वप्नात रंग भरूया. जंगल जणू घर आमचं, प्रकृतीच्या कुशीत नांदूया.